होय शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता तुरीच्या कापणीसाठी तयारी करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपला जो तुरीचा प्लॉट आहे तो सत्तर टक्के शेंगा त्याच्या या ठिकाणी वाळलेल्या आहेत आणि तीस टक्के शेंगा परिपक्व भरलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी वाळताना अशा पद्धतीच्या आहेत. बघू शकता, आपल्याला तुरीमध्ये माहीत आहे की संपूर्ण तुरीचं ज्या शेंगा असतात त्या एकाच वेळी हार्वेस्टिंगला येत नाहीत आणि त्याच्यामध्ये हार्वेस्टिंगचं नियोजन, तुमचं कापणीचं नियोजन हे योग्य पद्धतीने नाही झालं तर त्या ठिकाणी निश्चितच शेंगा गळतात तुरीच्या, त्या ठिकाणी फुटतात. त्यामुळे तुरीचं योग्य नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तर बघू शकता की हा जो प्लॉट आपला आहे याच्यामध्ये सत्तर टक्के आपल्या शेंगा वाळलेल्या आहेत आणि तीस टक्के शेंगा पूर्णतः भरून त्या ठिकाणी आता या ठिकाणी वाळण्याच्या कंडिशनमध्ये आहेत. परंतु आता आपल्याला दोन दिवसामध्ये तुरीची कटिंग या या ठिकाणी कापणी चालू करायची आहे. कारण तूर कापल्यानंतर आपण जी तुरीच्या ज्या पेंड्या बांधतो, आता वेगवेगळ्या भागात वेगवेगळा शब्द असू शकतो, त्या बांधल्यानंतर आपण वाळण्यासाठी दोन ते चार दिवस त्या ठिकाणी ठेवत असतो. आता ते ठेवल्यानंतर ह्या संपूर्ण ज्या तीस टक्के परिपक्व झालेल्या शेंगा आहेत ह्या पूर्णतः त्या ठिकाणी वाळत असतात आणि तुम्ही त्या ठिकाणी अजून दोन चार दिवस जास्त ठेवून अतिशय चांगल्या प्रकारे तुमची तूर एकाच वेळी मशीनद्वारे त्या ठिकाणी मळणी यंत्राद्वारे तुम्हाला काढता येणार आहे. त्यामुळे नुकसान होण्याच्या अगोदर अशा प्रकारे नियोजन केलं तर तुमच्या तुरीची गळ या ठिकाणी होणार नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे नुकसान न होता आपली तूर आपल्या हातात येणार आहे. त्यामुळे योग्य पद्धतीने नियोजन करा आणि तुमची तूर कशा प्रकारची आहे ते कमेंट देखील करू शकता. धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. धन्यवाद.